स्वर्गीय Santosh Deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख आता यांनी पोलीस यंत्रणांचं नाक दाबायचं ठरवलेलं आहे. नवनीत कामत ज्या वेळेला पोलीस अधीक्षक म्हणून रुजू झाले त्याच्या आधी सहा डिसेंबर ते एकवीस डिसेंबर या दरम्यान केजच्या पोलिसांनी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या इशाऱ्यावरून काय काय उद्योग केलेले आहेत, कशा प्रकारे पुरावे नष्ट केलेले आहेत आणि पोलिसांनी ताटाखालचं मांजर असल्यासारखं ज्या पद्धतीने तपास कार्य केलेलं आहे किंवा तपास कार्य केलेलंच नाही या संबंधी काही ठोस पुरावे जे आतापर्यंत S I T, C I D आणि पोलीस प्रमुखांच्या हाती सापडलेले नाहीत, असे पुरावे आता वेळ आलेली आहे तेव्हा ते पोलीस अधीक्षकांकडे दिले जातील असं धनंजय देशमुख यांनी म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी आता या गुन्हेगारीची पाळंमुळं खणून काढू असं जे म्हटलं होतं या संदर्भात त्यांनी धनंजय देशमुखांसह देशमुख कुटुंबाची भेट घेतली होती. एस I T मध्ये कोण अधिकारी असावेत हे तुम्ही आम्हाला सांगा, cid मध्ये कोण असावेत हे तुम्ही आम्हाला सांगा असं सांगून Devendra Fadanvis यांनी कुटुंबाला आणि मस्साजोगच्या गावकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्यावर आज तागायत समाधान झालेलं नाही. एकतर कृष्णा आंधळे हा फरार आहे, दुसरीकडे कारागृहामध्ये असलेले वाल्मिक कराड आणि त्याचे सगळे साथीदार यांची कशी चंगळ होत आहे हे आपल्याला दिसतंय. आता मस्साजोगच्या गावकऱ्यांनी अन्न त्याग आंदोलन किंवा अन्य भूमिका जी जाहीर केलेली आहे त्यासंबंधी ती आपण आता कोणत्याही परिस्थितीमध्ये माघार घेणार नाही आणि सरकारशी चर्चा करणार नाही असं सांगितलेलं आहे. आणि या एकूणच विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. हे बघा, प्रशांत महाजन केजच्या पोलीस ठाण्यामध्ये येऊन तो निलंबित असताना जो उद्योग करतोय संगणकावर, लॅपटॉपवर, ते कशासाठी? दुसरीकडे राजेश पाटील हा देखील निलंबित म्हणून इकडं तिकडं मिरवतोय, बिनधास्तपणे फिरतोय. हे दोन अधिकारी सोड.
महादेव मुंडे प्रकरणामध्ये जे पोलीस अधिकारी जे खऱ्या आरोपींना आश्रय देत आहेत ते सध्या काय करत आहेत? एकूणच beed जिल्ह्यामध्ये ज्या खुनाच्या घटना झालेल्या आहेत त्याच्यामध्ये तपास कार्य न केलेल्या, हलगर्जीपणा केलेल्या वाल्मिक कराडच्या हातातल्या बाहुल्या पोलिसांचं करायचं काय, हा असा प्रश्न आहे. ज्या पद्धतीने क्रूर हत्या झाली संतोष देशमुखांची, त्याच्यानंतर जो उद्वेग उद्रेक जो लोकांच्या मनामध्ये उफाळून आलेला आहे त्यामुळे काही केल्या आपण समाधान करू शकत नाही याची खंत ना सरकारला आहे ना कोणत्याच राजकारण्यांना आहे. त्यामुळे आता या प्रकरणाचं नेमकं काय होणार? वाल्मिक कराडला मकोका लावल्या लावलेला आहे. ही खंडणी, अपहरण आणि हत्या या संबंधी हा मकोका लावलेला आहे. आता त्याच्यामध्ये खंडणी पुरताच तो मकोका आहे की अपहरणा संबंधी पण आहे की हत्येच्या संबंधी देखील आहे? तिन्ही गुन्हे मिळून वाल्मिक कराडला पकडलं गेलेलं आहे का, याच्याबद्दल तर्क वितर्क आहे. पोलीस महासंचालक याबद्दल काहीही सांगायला तयार नाही आणि आरोपीचे वकील जे आहेत ते वारंवार सांगतात की आम्ही लवकरच काहीतरी मोठा गौप्यस्फोट करू. म्हणजे ज्या वेळेला वाल्मिक कराडला जामीन आणि तो सगळा विषय होता पोलीस कोठडी मिळणं, त्यावेळेला त्याचे वकील जे आहेत ते सांगत होते की आम्ही लवकरच गौप्यस्फोट करू. आता धनंजय देशमुख यांनी सांगितलेलं आहे की मी लवकरच गौप्यस्फोट करणार आहे, सगळे ठोस पुरावे जे cid ला सापडू शकत नाही आणि सापडलेले असले तरी त्याच्यावर कारवाई काय नेमकी चालू आहे हे सांगायला तयार नाही. तेच एस I T पण एस I T मधले अधिकारी वगैरे हे सगळे बदलण्यात आले, या सगळ्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत आणि अधिकारी बदलले तरी तपास योग्य दिशेने चालू आहे का या संबंधित धनंजय देशमुख हे तपास चालू आहे असं जरी म्हणत असले तरी त्यांचा आजचा या क्षणाचा मुख्य मुद्दा जो आहे याचा विचार पोलीस यंत्रणेला करावा लागणार आहे. नवनीत कावत यांनी गावकऱ्यांच्या भावना जाणून घेतलेल्या आहेत. म्हणजे जलसमाधी आंदोलन असो, टाकीवर चढून त्यांनी केलेलं आंदोलन असो, या मस्साजोगच्या गावकऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन आपण त्या दिशेने तपास नेला पाहिजे असं या नव्या नवनीत कावत या पोलीस अधीक्षकाला जरूर वाटतंय.
आणि त्यांनी आज पंचेचाळीस मिनिटे धनंजय देशमुख आणि मस्साजोगच्या गावकऱ्यांशी सविस्तर अशी चर्चा केलेली. मग धनंजय देशमुख यांनी प्रसार माध्यमांना सांगितलेलं आहे की आज मस्साजोगचे गावकरी जे ठरवतील त्याप्रमाणे आपण पुढे जायचं आहे. थोडक्यामध्ये बघा की सुरेश धस असो, सुप्रिया सुळे असो, जितेंद्र आव्हाड असो, बजरंग बाप्पा सोनवणे असो, संदीप क्षीरसागर असो, वेगवेगळे राजकीय नेते, आता शिवसेनेचेही नेते येणार आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी, त्याच्यानंतर काँग्रेसच्या वतीने एक निषेध नोंदवणारी एक यात्रा देखील काढली जाणार आहे. हे सगळं राजकारण होत राहणार आहे. पण त्या राजकारणाचा तो जो दबाव आहे तो दबाव सरकारवर किती आहे, गृह खात्यावर किती आहे, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी याच्यापूर्वी सांगितलेलं आहे, अनेकदा सांगितलेलं आहे की हे पर्यटन स्थळ असल्यासारखं मस्साजोगला येऊन भेटू नका, काही करू नका. आम्ही ठरवलेलं आहे की दोषींना फाशी दिलीच देणार आणि ती लवकरात लवकर देणार. परंतु फडणवीसांचा हा दिलासा अजून गावकऱ्यांच्या पचनी पडलेला नाही, कारण की ज्या पद्धतीने पोलीस ज्यांना सह आरोपी केलं पाहिजे असे मोकाटपणे फिरताना दिसतात आहे. त्यामुळे आता ह्या नवीन जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांच्या अधिकार कक्षेमध्ये काय येत आहे, म्हणजे आता एस I T वेगळी चौकशी करतेय, cid करतेय, मग यांच्या कार्यकक्षेमध्ये काय येत आहे, तर त्यांनी या मस्साजोगच्या गावकऱ्यांबद्दल त्यांना जी माहिती आहे आणि गावकरी जे सांगत आहेत ते सगळं जाणून घेतलं पाहिजे. म्हणजे ज्या वेळेला ते निलंबित, ज्यांची बदली झालेली, निलंबित नाही, ते अविनाश बारगळ ज्या वेळेला हत्या झाली त्यावेळेला ते आश्वासन देऊन मोकळे झाले होते की सकाळी नऊ वाजेपर्यंत आरोपींना पकडतो, अमुक करतो, तमुक करतो. त्यांनी गे प्रत्यक्षात काहीच केलं नाही. कारण पोलीस उप अधीक्षक असो, पोलीस निरीक्षक असो, या सगळ्यांची मिलीभगत वाल्मिक कराडने सांगायचं आणि यांनी त्या दिशेला पळायचं. जसं राजेश पाटील, प्रशांत महाजन कळंबच्या दिशेने संतोष देशमुखांना घेऊन निघाले होते. मग ते अनैतिक संबंध कसे आहेत त्या महिलेशी, मग त्या महिलेला देखील तयार करून ठेवलं होतं, तिच्या अंगावरचे कपडे फाडायचे, अमुक करायचं, सगळं नाटक करायचं, हे सगळं हे सगळं षडयंत्र रचलं होतं आणि ते पोलिसांनी रचलं होतं. म्हणजे आणि गावकरी समोर येऊन बोलतात, हे प्रसार माध्यमांच्या समोर येऊन बोलतात आहे. मग एस I टीचे अधिकारी यांच्या तोंडात बोळा कुणी कोंबलेला आहे, सीआयडीच्या अधिकाऱ्यांच्या तोंडात बोळा कुणी कोंबलेला आहे, त्या दिशेने का तपास होत नाही, हा प्रश्न मस्साजोगच्या गावकऱ्यांना आहे. आणि नेमकं आता धनंजय देशमुख यांनी तेच म्हटलेलं आहे. अठ्ठावीस फेब्रुवारीला ते सगळे त्यांच्याकडे जे पुरावे आहेत ते पुरावे पोलीस अधीक्षकांकडे ते देणार आहेत आणि त्याचबरोबर ते पुरावे प्रसार माध्यमांना सुद्धा ते देणार आहेत. मग आता पोलीस यंत्रणा मग त्याच्यामध्ये तपास कार्यात अडथळा येईल का वगैरे, तर त्याच्यामधले जे दहा टक्के अशा गोष्टी आहेत की त्या पुरावे असे आहेत की ते पुरावे जर उघड झाले तर पोलीस कार्य तपास कार्यामध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो, त्याच्यामुळे ते देणार नाही असं धनंजय देशमुख यांनी आवर्जून सांगितलेलं आहे. हे अतिशय महत्वाचं. आता या सगळ्या परिस्थितीवर एक म्हणता येईल की एवढी मोठी गंभीर घटना घडलेली आहे, सगळं राजकारण समाजकारण सगळं ढवळून निघालेलं निघालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये जो तपास कुठपर्यंत आलेला आहे याची एकही प्रेस नोट अधिकृतपणे ना एस आय टीने काढलेली आहे ना cid ने काढलेली आहे. बरं, तपास तपासा अंती सगळं ते जाहीर केलं जाईल वगैरे ते सगळं आहे, तरी देखील पोलीस महासंचालकांनी अद्यापपर्यंत काय याच्यामध्ये लक्ष घातलेलं नाही हाच खरा प्रश्न आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.